मोहाडी तालुक्यातील वीज वितरण उपकेंद्र आंधळगाव अंतर्गत येत असलेल्या पालडोंगरी शेतशिवारात विजेची तारे सहा ते सात फुटावर लोंबकळत आहे. शेतीचा खरीप हंगाम सुरू झाला आहे. शेतकरी शेतीची मशागत करण्यास व्यस्त झाला आहे. लोंबकळलेल्या तारांमुळे शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणींना समोर जावे लागत आहे. तारे लोंबकळत असल्याची ऑनलाईन तक्रार सुद्धा शेतकऱ्यांनी नोंदवली आहे, परंतु संबंधित विभागाकडून कोणत्याही प्रकारची दुरुस्ती करण्यात आलेली नाही. ट्रकच्या सहाय्याने शेतीचे कामे करताना एखादी दुर्घटना झाल्यास याला जबाबदार कोण, असा प्रश्न परिसरातील शेतकरी करीत आहे. त्यामुळे संबंधित विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
शेतातून एम एस सी बी महावितरणचे तार गेलेले असून ते तार जमिनीपासून पाच ते सहा फूट अंतरावर खाली वाकलेले आहेत. तरी पण मी या याच्या आम्ही महासीबी महावितरण अधिकाऱ्या ऑफिसकडे तक्रार केलेली असून व ऑनलाईनसुद्धा तक्रार केलेली असून याकडे दुर्लक्ष देण्यात येत आहे. तरी या तक्रारीचे मी काही दुर्घटना घडल्यास यांचे जे जबाबदार कोण राहील याकडे दुर्लक्ष देण्यात येत आहे. तरी पण या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या सर्व तक्रारीकडे लक्ष देण्यात यावे अशी माझी विनंती आहे.
Garja Maharashtra twenty four न्यूजकरिता मंगेश डहाके, मोहाडी.